एकाच बेसपासून वेगवेगळ्या फ्लेवर्सची आइसक्रीम कशी बनवायची हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आणि आज आपण मस्त कुल्फीची रेसिपी पाहणार आहोत. बेस एकच असणार आहे, पण त्यापासून तुम्ही वेगवेगळे फ्लेवर्स बनवू शकता. खवा किंवा कॉर्नफ्लॉवरचा वापर न करता सुद्धा फक्त घरातल्या मोजक्या साहित्यात ही अशी मस्त दाणेदार कुल्फी तयार होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. अशाच आणखी रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर आता इथे मी एक जाड तळाची मोठी कढई घेतलेली आहे. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं, आपलं दूध खाली लागू नये म्हणून फक्त. आता यामध्ये मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. शक्यतो म्हशीचं दूध घ्यायचं. घट्ट दूध असलं की कसं कुल्फी मस्त दाणेदार होते आणि दूध पटकन आटलं जातं. आता आपल्याला हे दूध तापायला ठेवून द्यायचं आहे. फुल गॅसवरतीच आपल्याला पहिल्यांदा एक उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे मी आता अगदी थोडंसं दूध बाजूला काढून घेते एका वाटीमध्ये, कारण आपण केशर फ्लेवरची कुल्फी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी थोडंसं गरम झाल्यानंतर दूध काढून घेतले आणि त्यामध्ये थोडेसे केशराच्या काड्या घातलेल्या आहेत, म्हणजे कसं हे मस्त केशराचा कलर या दुधाला येईल. तर आता इथे दुधामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून मिल्क पावडर घालायची आहे, म्हणजे 2 मोठे चमचे मी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि ही डायरेक्ट दुधामध्ये नाही घालायची, नाही तर खूप गुठळ्या तयार होतात. त्यामुळे इथे मी यामध्ये थोडंसं दूध घालून घेतलेलं आहे. दूध जास्त गरम झालेलं नाही अजून, कोमटच आहे. तर त्यातलं दूध काढून घ्यायचं आणि या कॉर्नफ्लॉवरमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं. मस्त याची पेस्ट बनवून घ्यायची पहिल्यांदा. पाहू शकता मस्त पेस्ट आपली बनलेली आहे, अजिबात गुठळ्या नाही आहेत. आता ही पेस्टसुद्धा आपण साईडला ठेवून देऊयात आणि थोडंसं दूध गरम झाल्यानंतरच आपल्याला ती घालायची आहे. आता आपलं दूध बऱ्यापैकी उकळलेलं आहे, एक उकळी आलेली आहे आणि घट्टही झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथपर्यंत दूध होतं, आता हाफ झालेलं आहे. साईड्सची ही सगळी मलाई अशी काढून घ्यायची आणि दुधामध्ये मिक्स करत राहायची, म्हणजे कुल्फीला दाणेदार टेक्स्चर येतं. तर आता या स्टेजला आपण ही मिल्क पावडरची पेस्ट यामध्ये घालणार आहोत. तर गॅस स्लो ठेवायचा आणि अगदी हळूहळू ही पेस्ट यामध्ये घालायची आणि कंटिन्यू मिक्स करत राहायचं, नाही तर गुठळ्या तयार होतात. तुम्ही विस्करसुद्धा वापरू शकता या स्टेजला. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे फक्त. मिल्क पावडर घातल्यानंतर हे दूध पटकन घट्ट व्हायला लागतं.
आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. तर आता इथे मी 1/4 कप साखर घातलेली आहे, म्हणजे पाववाटी साखर आहे फक्त. तर एवढी साखर पुरेशी होते. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आणखी साखर घालू शकता, पण एवढी परफेक्ट होते. आता साखर घातल्यानंतर या दुधाला थोडंसं पुन्हा पाणी सुटतं, तर त्यामुळे आपल्याला हे परत एकदा आटवून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. आपण याला काढून घेऊया, कारण हे थंड झाल्यानंतर खूप घट्ट होतं. तुम्ही पाहू शकता मस्त दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे याला. जसं जसं हे थंड होत जाईल तसं तसं आणखी घट्ट होत जातं. तर आपण याला साईडला ठेवून देऊयात थंड होण्यासाठी. तर आता आपल्याला 4 फ्लेवर्स बनवायचे आहेत, तर त्यासाठी मी 4 वेगवेगळे बाऊल घेतले आहेत आणि यामध्ये आपल्याला हा बेस डिवाईड करून घ्यायचा आहे 4 भागांमध्ये. तर आता मी प्रत्येक बाऊलमध्ये असं थोडं थोडा बेस काढून घेते आहे. तुम्हाला फक्त मलाई कुल्फी बनवायची असेल तर तुम्ही यामध्येच फक्त थोडीशी वेलची पावडर घालून मलाई कुल्फी बनवू शकता, पण आज मी 4 फ्लेवर्स बनवते आहे. तर आता सर्वात पहिल्यांदा आपण मावा कुल्फी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी वेलची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा आणि त्यानंतर मावा कुल्फीचं हे इसेन्स आहे माझ्याकडे, ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल, माझ्याकडे होतं म्हणून मी घालते आहे. खूप छान फ्लेवर येतो याने. आणि त्यानंतर अगदी थोडंसं मी किसलेलं खोबरं घातलेलं आहे, म्हणजे त्याचं साल काढून ते किसून घेतलं होतं. तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा घालू शकता. अगदी थोडंसं घालायचं आहे, त्याचा फ्लेवर जाणवला नाही पाहिजे, पण त्यामुळे टेक्स्चर थोडंसं दरदरीत येतं म्हणून घालायचं. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकदा. त्यानंतर आपण दुसरा फ्लेवर बनवतोय, केसर बदाम कुल्फी. तर यासाठी मी बाउलमध्ये आधी थोडेसे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, मिक्स ड्रायफ्रूट्स आहेत, तुम्ही फक्त बदाम घातले तरी चालतील. आणि त्यानंतर आपल्याला हे केशराचं दूध घालायचं आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता केशर घातल्यामुळे याला छान कलर आलेला आहे, एक्स्ट्रा कलर घालायची अजिबात गरज नाही आणि फ्लेवरही खूप छान येतो. आता थर्ड फ्लेवर आपण बनवतोय पान कुल्फी. तर अगदी सोपी रेसिपी आहे आणि खूप मस्त लागतो हा फ्लेवर. तर त्यासाठी काय करायचं आहे, असे दोन हे जे खायची पानं असतात ना, तर मी ते घेतलेले आहेत, त्याचे देठ कट करून घ्यायचे. त्यावरती आपण आता अर्धा चमचा गुलकंद घालणार आहोत. गुलकंद जास्त घालायचं नाही, नाहीतर कुल्फी सेट होत नाही. त्यानंतर अगदी पाव चमचा इथे मी बडीशोप घातलेली आहे.
1 चमचा टुटी फ्रुटी घालते आहे आणि त्यानंतर अगदी थोडंसं डेसिकेटेड कोकोनट किंवा तुम्ही खोबरंही किसून घालू शकता, फक्त साल काढून घ्यायची. तर हे असं गोड पान बाहेर मिळतं ना, हे सुद्धा तुम्ही रेडीमेड आणलं तरी चालेल किंवा घरी अशा पद्धतीने बनवू शकता. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, हे पान असंच असं मी मिक्सरमध्ये घालते आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं दूध घातलेलं आहे, ते व्यवस्थित पेस्ट तयार व्हावी म्हणून. त्यानंतर अगदी थोडासा फूड कलर घालायचा आहे, ग्रीन फूड कलर अगदी ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, फक्त याला छान कलर यावा म्हणून मी घातलेला आहे. मस्त पेस्ट तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. या कुल्फीचा फ्लेवर खूप छान येतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर आता ही पेस्ट इथे मी 2 चमचे घालते आहे. तुम्हाला जास्त फ्लेवर हवा असेल तर तुम्ही आणखी थोडी घातली तरी चालेल, 2 ते 3 चमचे घालायची. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी वरनं पुन्हा थोडीशी टुटी फ्रुटी घातलेली आहे. तर मस्त छान कलर आलेला आहे या कुल्फीला. आता यानंतर आपण गुलकंद कुल्फी बनवणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी रोज सिरप घेतलेला आहे किंवा रुआफचा काही म्हणू शकता. 2 चमचे रोज सिरप घालायचा आहे. याच्याने फ्लेवर छान येतो आणि कलरही मस्त येतो, एक्स्ट्रा कलर घालण्याची गरज पडत नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता मस्त छान कलर आलेला आहे. आता यामध्ये गुलकंद घालायचं आहे, अगदी पाव चमचा. इथेही लक्षात ठेवा, गुलकंद जास्त घालायचं नाही. गुलकंद जास्त झालं तर कुल्फी अजिबात सेट होत नाही, त्यामुळे त्याची काळजी घ्यायची. त्यानंतर इथे मी थोड्याशा या गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. अशा ड्राईड रोज पेटल्स बाजारामध्ये सहज मिळतात, तर ते तुम्ही वापरू शकता. नाही घातलं तरी चालेल, फक्त गुलकंद घातलं तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आता इथे मी रोज इसेन्स घालतीये आणि खूप छान फ्लेवर येतो, नक्की घाला. नसेल तर तुम्ही एखाद चमचा रोज सिरप अजून घालू शकता. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपले चारही फ्लेवर्सचे हे बेस तयार आहेत. आता हे छोटेसे ग्लास आहेत माझ्याकडे, मी हे वापरते. तुमच्याकडे कुल्फी मोल्ड्स असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही साध्या चहाचे जे पेपर कप्स असतात ना यूज अँड थ्रोचे, ते वापरले तरी चालतील, काहीच हरकत नाही. त्यामध्ये तर अगदी इझिली डिमोल्ड होते कुल्फी. तर माझ्याकडे हे होते, मी हे वापरते. तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे मावा कुल्फीचं बॅटर भरून घेऊयात. तर इथे मी ते घातलेलं आहे. तर याच प्रकारे आपल्याला सगळ्या कुल्फ्या भरून घ्यायच्या आहेत. तुम्ही ही मटक्यामध्ये सुद्धा सेट करू शकता आणि मटका कुल्फीसुद्धा बनवू शकता. आणि आता पाहू शकता मी सगळ्या कुल्फ्यांचं बॅटर भरून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याला फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. रात्रभर आपल्याला हे सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता मी वरनं याला असं फॉईल पेपर लावून घेते आहे. बटर पेपर असेल तर तो लावला तरी चालेल किंवा प्लॅस्टिकने रॅप केलं तरी चालेल. साधा प्लॅस्टिक पेपर घ्यायचा आणि तो लावून वरनं एखादा रबर लावूनसुद्धा तुम्ही पॅक करू शकता. फक्त यावरती आईस क्रिस्टल्स बनू नयेत किंवा बर्फ साचू नये म्हणून आपण ही प्रोसेस करणार आहोत. एवढ्या बॅटरमध्ये माझ्या जवळपास 8 कुल्फ्या रेडी झालेल्या आहेत. तर 7 ते 8 कुल्फी आरामात रेडी होतात. आता आपल्याला हे फ्रीझरमध्ये रात्रभर किंवा 10 ते 12 तास आपल्याला हे सेट होऊ द्यायचं आहे. तर आता मी याला रात्रभर सेट व्हायला ठेवलेलं होतं. आता आपली कुल्फी सेट झालेली आहे. आता आपण याला डिमोल्ड करून पाहूयात. सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे, चाकूने असे थोडेसे कट करून घ्यायचे किंवा ॲल्युमिनियम फॉईल काढून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही त्यामध्ये एखादी अशी आईस्क्रीम स्टिक इन्सर्ट करू शकता. तर आपण याला डिमोल्ड करणार आहोत. तर त्यासाठी काय केले, मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर हा ग्लास थोडासा पाण्यामध्ये डीप करायचा, म्हणजे याच्या साईड्स पटकन सुटल्या जातात, अगदी थोडासा, जास्त वेळ नाही. त्यानंतर लगेच आपली कुल्फी इझिली डिमोल्ड होते, तुम्ही पाहू शकता. किंवा थोडं याला हातावर रब केलं तरी चालेल. तर ह्या पान कुल्फीमध्ये ही टुटी फ्रुटी मस्त आपली खाली साचलेली आहे. तर याच पद्धतीने मी सगळ्या कुल्फ्या डिमोल्ड करून घेते आहे. पाहू शकता मस्त आपल्या कुल्फ्या रेडी झालेल्या आहेत. अगदी मार्केटसारख्याच लागतात किंवा त्यापेक्षाही छान टेस्ट येते. तर नक्की घरी ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.